आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक करून एक अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतूस हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील अतुल माने व अनंत कुडाळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हुसेन सय्यद, राहणार मिरज, हा मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या उत्तरेकडील झाडीत बोळातील रस्त्यावर त्याचे कब्जात बिगरपरवाना बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगून आहे. मिळाले बातमीप्रमाणे वरील पथक हे मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पूर्व व पश्चिम बाजूने सापळा लावून उद्यानाचे उत्तरेकडील बोळातील रस्त्यावर जाऊन पाहिले असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास 6 पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव हुसेन बादशहा सय्यद, वय 27 वर्षे, रा. कैकाडी गल्ली, हिंदू धर्मशाळेच्या पाठीमागे, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसे हे कोणाकडून आणले असलेबाबत व बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचे पिस्टल हे उमेश मदने, राहणार बेडग, तालुका मिरज याचेकडून खरेदी केले असल्याचे व त्याचेकडे बाळगण्याचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. लागलीच सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध अनंत कुडाळकर यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत.